जानकी, जानकी बघ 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 तिकडे बघ.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज होता मंडे आणि आमच्या दिवसाची सुरुवात झाली आहे अशी पोंगा वाजवत. तर तुम्हाला तर माहितीच आहे, लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे, आम्ही गेलो होतो पालखीच्या दर्शनाला. तिथून जानकी हे पोंगा घेऊन आली होती, तर ते वाजवत होती ती. आता आम्हाला मग दिवसाची सुरुवात झाली, स्वयंपाक वगैरे आवरला, ऑफिस लॉग इन केलं आणि आम्हा जानकीला सांभाळणाऱ्या मावशी येतात, त्यांचा फोन आला की मी काय आज येत नाही, मी आज सुट्टीवर आहे. मग आता मला ऑफिस आणि जानकी हे दोघींना बघून सगळं करायचं होतं. तर मग सगळं आवरलं वगैरे सगळं, जानकीला झोपवली आंघोळ वगैरे घालून आणि मग मी माझं ऑफिसचं काम केलं. जे राहिलं थोडंफार जे अर्जंट अर्जंटवाली होती ते सगळे पो म्हणजे तेच केले. बाकी जे ज्याला टाईम असतो ते तेवढे सगळे ठेवले मागे आणि मग ते सगळे उद्या आणते आल्यानंतर जानकीला उद्या करता येईल असं हिशोबाने. मग सगळं आवरलं, मीटिंग वगैरे केल्या. सहा वाजता तिला खाली घेऊन गेले लॉग ऑफ करून. ती छान अशी मस्त खेळली. पण नंतर काय झालं, दुसऱ्या दिवशी मावशी आल्या त्याच्या, ती व्यवस्थित सगळं दिवस गेला आमचा. पण ती काय झालं, त्यानंतर ती जिन्यातनं पडली. पुढची क्लिप बघा तुम्ही, तुम्हाला समजेल ती कशी जिन्यातनं पडली.
तू ऐकणार का मग माझं? मम्मी तुझं ऐकते.
ती अशी जिन्यातनं पडली एवढ्या जोरात की मग तिला मोठा टेंगूळ आला होता इथं डोक्याला. पण तो एवढा काय नाही, त्याला विक्स वगैरे लावला आम्ही आणि मग तो ने गेला. मग परत परत व्यवस्थित राहिली ती. आता माझा ऑफिस डे होता, वन्स अ वीक मी ऑफिस जाते जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
छान दिसतंय, छान.
तर मी चालले होते, तर मला सोडवायला माझे मिस्टर आणि जानकीला घेऊन आम्ही सगळे सोबत जाणार होतो.
चला,
तर ती माझं असं I D card घेऊन खेळत होती. मला म्हणत होती की मला दे घालायला म्हणून. ती घातलं तिने, बरं तिला कळलं की हे आईचंच आहे म्हणून.
आईच आहे ना?
मग तिने मला परत दिलं. असं मी आम्ही मग अशी गाडी गाडीवर टू व्हीलरवरच गेलो होतो. I know आता तुम्ही सगळे म्हणताल की असं लहान बाळाला मध्ये उभा करू नये वगैरे, पण तिला असं मध्ये बसवायचं ट्राय करत होते मी, पण ती बसतच नव्हती. कारण मध्ये ती बसली ना आमच्या दोघांच्या, तर तिला कडेच गाड्या वगैरे दिसत नाही आहेत ना, मग ती तशी करते. मग आता ते मला गेटला सोडलं आणि मग मी गेटमधून ऑफिसकडे चालत चालले होते. असे हे जसं तुम्हाला दिसत आहे तसं. मग आता ऑफिस डे असलं ना थोडंसं टफच जातं माझ्यासाठी, कारण जानकी आता ते सोडवायला आले होते, पण नेहमी मी काय करते ऑटोने जाते आणि मग येते दोन चार दोन तीन तास थांबून. पण आता कसं नाईन आवर्स म्हणलेत, पण मी परमिशन घेऊन दोन तीन तास थांबते की माझं बाळ आहे छोटं असं तसं म्हणून. मग आता त्यांनी परमिशन दिली, त्यामुळे हा <clears throat> काय माहीत आता किती दिवस हे असं चालेल, पण आता सध्या तर मी तसं करते. मग तसं मग मी ऑफिसमध्ये गेले, पाणी पिले, माझं थोडंसं डेस्कवर गेले, काम केलं. नंतर तिथून मी परत कॅन्टीनला गेले नाश्ता के नाश्ता करायला. तर ना हे बघा, हे असं आमचं कॅन्टीन आहे. मी ऑफिसमध्ये होते तोपर्यंत माझ्या ऑफिसच्या तिथं जवळ एक मॉल आहे, तिथं हे पिता आणि पुत्री दोघे गेले होते. कारण म्हणले की मी काय आम्ही काय करू, तू एवढा वेळ ऑफिसला थांबणार आहेस दोन अडीच तास, तुझ्या मीटिंग वगैरे आवरेपर्यंत, तर आम्ही जातो मॉलला. मग आता जानकीच्या बड्डेमुळे असं तिला सायकल वगैरे बघतोय आम्ही घेण्यासाठी. म्हणलं बघा तुम्ही, तुम्हाला काय आवडते का तिथे. म्हणून ते दोघं गेले. तर ते असे तिथं त्यांनी त्यांना म्हणलं शूट करा, ती कशी काय वाय बिहेव करते तिथे मॉलमध्ये वगैरे. पण ते गेले ते सकाळचे नेमके मॉल ओपनच झालं होतं फक्त, मग काहीच नव्हतं. हे बर्गर किंग ओपन झालं होतं. तिला फ्रेंच फ्राईज एवढे आवडतात ना, तुम्हाला इथे तिच्या खाण्यावरून आणि प्रत्येक गोष्टीत त्या केचपमध्ये बुडवून एक एक फ्रेंच फ्राईज खाणं, त्याच्यावरून तुम्हाला समजेल की तिला किती आवडतात ते. सो मॉलमध्ये मस्त दोघांनी एन्जॉय करून फ्रेंच फ्राईज खाल्ले. ऑफिसवरून आले, मग दुप दुपारचं जेवण टिफिन नव्हते घेऊन गेले, म्हणून आम्ही दोघांनी, जानकी झोपली, मग आम्ही दोघांनी जेवण केलं. जेवणामध्ये बनवले होते ते बीन्सची भाजी आणि चपात्या केल्या होत्या. जास्त काही बनवलं नव्हतं. ऑफिसला जायचं म्हणलं थोडीशी सकाळची घाईच होते ना, जानकी पण असते, तिचं आवरा, माझं आवरा, परत तिचा नाश्ता, आमचा नाश्ता, सगळं असं करण्यामध्ये पूर्ण टाईम जातो.
असं ये. हा, आता आता येऊन झोपाय तुला बघ, आता येते, छान वाटते. तुला गरम आहे का अंग बाळा तुझं थोडंसं? टेम्परेचर मेजर करून घे, टेम्परेचर मेजर करून देशील. हाय बाय, हाय नाही मग बाय करायचं, बाय.
इथं दुसऱ्या दिवशी अशी इथं मी अशी जानकीसोबत खेळत होते, तिला हे करण्याचं ट्राय करते. तिला सर्दी असं जात आली तिची सर्दी, पण तिला असं हे क आपल्याला होतं ना कसं अनइझी फील होतं तसं होत होतं. त्यामुळे ती फक्त तिला फक्त मीच पाहिजे होती. त्यामुळे मग तिला असं नादवायचा प्रयत्न, माझ्या चेअरवरती तिला बसवलं होतं मी आणि आरशामध्ये दाखवत होते, हाय कर, बेबी दिसतोय का, असं तसं असं म्हणून तिला मी नादवायचं ट्राय करत होते. पण ती काय ऐकतच नव्हती. तिला मीच पाहिजे फक्त आणि मी पण जवळच पाहिजे एकदम असं. चेअरवर पण बसाय, खाली पण ना उभा राहायला नको म्हणत होती.
ती असं बेबी बनवून दाखवते इथे बघा तुम्ही कसे, जसे ती खाली जाते ना गार्डनला तेव्हा तिथे एक छोटा बेबी येतो, तो असा असं चालतो ना, मग तिला बेबी म्हणले की तिला वाटतं बेबी म्हणजे असंच चाललं पाहिजे, बेबी असाच असतो म्हणून. मग ती तसं चालते आणि आपल्याला करून दाखवते, बेबी बेबी बनते, असं लाडाला येते एकदम आणि असं वेगळंच करते, फेशियल एक्सप्रेशन वगैरे पण असं वेगळं करते ती एकदम असं छोट्या बेबीसारखं इनोसंट एकदम. आता तिला बोलायला येते वरती, पण आता मला असं हात करून दाखवत होती की मला वरती बसायचंय, वरती बसायचंय असं. असंच आमचं खूप वेळ खेळणं चाललं होतं का, कारण मावशी आम्ही दोन वाजताच्या लावल्यात, दोन ते सात वाजेपर्यंत असतात त्या, कारण कसं मोस्टली तिचे बाबा असतात सकाळचे दोन वाजेपर्यंत, मग त्यामुळे मग एवढं गरज पडत नाही, कारण ती झोपते पण आणि ते बाबा असण्याचं पण तो नाही आहे, कारण ती सकाळची झोपते पण, कारण आंघोळ वगैरे करते, अकराला झोपते, दोन तीन तास झोपते ती मोस्टली, दोन तास मिनिमम तर झोपे झोपतेच ती.
कर हाय कर हाय हाय. कुठे आहेत बाबा?
ट्वेंटी नाईनला जानकीचा बड्डे आहे, सो नेक्स्ट व्लॉग जानकीच्या बड्डेचा असेल. सो जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर, तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.